हाय फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. मी अनुराधा. तर आज आहे मंगळवार, तर म्हटलं चला पाऊस थोडा सकाळी वाटलं होतं की उघडलं आहे, ऊन पडलं होतं थोडंसं, तर मी लगेच गोधड्या वगैरे धुतल्या. नवरात्रीची साफसफाई करण्याचा विचार केला होता, पण काय नाही, सगळं धुतले मी गोधड्या, पण तुम्हाला बॅक कॅमेराने मी दाखवेल. पण पाऊससुद्धा चालू झाला आहे थोडा थोडा, तर टेरेसवरून गोधड्या वगैरे परत काढून आणल्या. आता म्हटलं आधी स्वयंपाक करून घेते, मग साफसफाई, किचनची साफसफाई वगैरे त्याला सुरुवात करेल. पण आणि ह्या पावसाने सगळे कपडे कुठे वाळत घालायचे हेच कळेना झाले. पावसामुळे अजून साफसफाई होत नव्हती, पण आज विचार केला आहे करण्याचा. तर हे बघा, हे सगळे इथे टाकलेलं आहे वाळत दोरीवर. आणि पाऊस जर आला जोरात तर घरात टाकावं लागतील सगळे कपडे. आधीच कपड्यांनी पूर्ण घर भरलेले. आता आधी स्वयंपाक करून घेते, मग बाकीचे पुढचे साफसफाई करते. डीप क्लिनिंग नाही आहे, अगदी नॉर्मल, म्हणजे थोडीशी आता गणपतीच्या टायमाला क्लिनिंग झाली होती, तर त्याच्यामुळे डीप क्लिनिंग नाही करणार. अगदी म्हणजे वर सगळे उतरवून वगैरे जाळं वगैरे काढून साफसफाई करून पुसपास करून मग सगळं मी ठेवणार, कारण पाऊसही चालू आहे. तर डब्यातलं वगैरे सगळं काढून ठेवलं की म्हणतात की पावसाचं मॉइश्चर असतं वातावरणामध्ये, त्याच्यामुळे सगळं धान्य वगैरे खराब होतं, त्याच्यामुळे ते काही मी काढणार नाही, असंच क्लिनिंग करणार आहे. तर चला बघूया काय काय चाललंय तयारी. इथे मी आता चपाती वगैरे बनवून घेते, भाजी वगैरे बनवून ठेवली होतीच, मग आता फक्त चपाती बाकी बनवून घेते, मग जेवणाला बसू आम्ही. मग त्याच्यानंतर मी डायरेक्ट तुम्हाला क्लिनिंगच्या टायमाला भेटेल. तर आता जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. आता मी इथे क्लिनिंग करण्यासाठी एक DIY येतं, ते घरीच कसं बनवायचं, अगदी छान त्याच्याने क्लिनिंग होते. इथे थोडंसं लिक्विड वॉश डिशवॉशचं आपलं लिक्विड असतं ना विमचं, ते मी घेतले थोडं पाण्यामध्ये. आणि ते व्हिनेगर आपण यूज करतो ते व्हिनेगर घ्यायचं आहे, जे आपण चायनीज बनवायला वगैरे यूज करतो ते व्हिनेगर घ्यायचं आहे. एक ढक्कन मी ते घेतलेलं आहे. आणि थोडंसं डेटॉल घ्यायचं आहे, डेटॉल पण टाकून घ्यायचं पाण्यामध्ये. अगदी छान क्लीन होतं याच्याने. कॉकरोच वगैरे काही पावसाळ्यात असे जे बारीक बारीक किडे चिलटे वगैरे सगळं होतं ना, तर ते अगदी छान याच्याने क्लीन होऊन जातं. व्हिनेगर टाकायचं थोडं जास्त घ्यायचं आणि डिशवॉश थोडंसं टाकलं की छान अगदी मिक्स करून घ्यायचं. आणि मग अशी एक बॉटल तुमच्याकडे असेल, जी स्प्रे बॉटल जी असते ती जर असेल तर त्याच्यात टाकून घ्या, नसेल तरी तुम्ही त्या हाताने खाली टाकून ते कपड्याने छान क्लीन केलं ना तर अगदी क्लीन होतात. मी इथे जे डबे वगैरे ठेवलेले आहे, जे स्टँडसारखं बनवलेले आहे आमच्या किचनमध्ये, तर मी ते क्लीन करणार आहे. तुमच्याकडे जो म्हणजे कबोर्ड वगैरे बनवलेले असतील लाकडाचं फर्निचर किचनमध्ये, तर ते ट्रॉल्या वगैरे ते अगदी छान तुम्ही त्याच्यात मारून अगदी छान निघतं ते. ते क्लिनिंग करा याच्याने, खूप छान लिक्विड आहे हे, नक्की बनवा आणि ट्राय करा तुमच्या. ही छान एक टीप आहे अशी, खूप छान निघतं त्याच्याने. आता मी हे सगळे एक एक सेक्शन जे आहे ते काढून घेते आणि मग साफ करते, म्हणजे कसं की पूर्ण पसारा नाही होतं किचनमध्ये. मग मी नेहमी असं डीप क्लिनिंग असो किंवा काही, आधी पूर्ण जाळं वगैरे काढून घेतलं मी, पूर्ण झाडझूड माझे सगळं झालेलं आहे क्लीन. मग आता एक एक सेक्शन खाली उतरवून त्याला साफ करून झाडून मग त्याच्यावरचं सगळं क्लीन करणार आहे. आता सगळं क्लिनिंग करते. डबे वगैरे मी अगदी समोरच्या साईडला ठेवले, पण मागून सामान इतका असतो ना की तो कसा ॲडजस्ट करायचा. आता हे बॉक्स थोडेसे मोठे आहेत तर मी पुढच्या साईडने डबे ठेवते आणि मग मागच्या साईडने पण काही डबे आहेत आणि काही सामान आहे जो डब्यांच्या मागे ठेवते, म्हणजे की पुढे दिसणार नाही, पण मागच्या साईडला तो आपला ॲडजस्टही होऊन जातं सगळं. तर अशा प्रकारे मी ठेवते. तर ह्या सेक्शनमधले काढून घेतले, खाली न्यूजपेपर पण टाकलेला आहे आणि वरून एक असं आपल्याकडे जुने कपडे आपले निघतातच, साडी वगैरे होती तिचे पीस कट करून मी असे छान याच्यावर ठेवलेले आहेत, दिसायलाही चांगलं दिसतं आणि खाली असं ऑइली नाही होतं. आता डबे काढून घेतले आतमधले, तर मी हे काही मोठे डबे होते ते पूर्ण त्याच्यात जे आपले पापडं वगैरे सगळे भरलेले होते, तर मी ते काय केलं आधी घासणीने वरून असं घासून घेतलं आणि मग कपड्याने छान ओल्या कपड्याने पुसून मग परत कोरड्या कपड्याने पुसले एक एक. आणि मग बाकीचे मी ताटं वगैरे रॅकचे स्टँडचे जे भांडे दिसत आहे मागे ते मी घासणारच आहे, पूर्ण खाली करेल त्याला. तुम्हाला फक्त अगदी शॉर्टमध्ये मी दाखवते की हे सगळं आता उतरवून घेते, म्हणजे घासायला जमतं किचन ओट्यावर.
अशा प्रकारे मी आतमधलं न काढता असंच वरून घासून घेतले. काही डबे खाली केले ते घासले, खाली करून मग त्याच्यात भरलं ज्याच्यात थोडंफार होतं ते. बाकीच्या ज्याच्यात जास्त होतं की चला बुवा हे काढल्यावर वातावरण जरा पाऊसही चालू आहे, मॉइश्चर आहे, त्याच्यामुळे मी काही काढले नाही. तर मी असेच सगळं एक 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 सेक्शन खाली करून घेते, मग परत ते ठेवलं की मग दुसरं खाली करते, म्हणजे पसारा होत नाही. आणि दुसऱ्या सेक्शनच्या सगळ्या वस्तू काढायला आपल्याला पुढच्या साईडने वाटतं की सामान कमी आहे, पण खूप आहे. असा कपडा वगैरे मी ठेवलेला आहे आणि मग खाली पेपर असते. आता पेपर वगैरे चेंज करून घेते मी आणि कपडा ठेवला आहे, मग त्याच्यामुळे काही जास्त घाण नाही झालं आहे आणि ओलावा पावसाळ्याचं काही घाण नाही होत. खाली न्यूजपेपर ठेवला की मग चांगलं असतं सगळं. तर आता मी जे DIY liquid बनवलेलं आहे ते टाकून घेते. खूप छान लिक्विड असतं हे, नक्की यूज करा तुम्ही किचनमध्ये. ही एक छान टीप आहे, त्याच्याने कॉकरोच वगैरे बारीक जे किडे पावसाळ्यात होतात ना असे, ते नाही होत त्याच्याने, छान क्लीन होऊन जातं. तर स्प्रे बॉटल असेल तर तिच्यात भरा आणि मग क्लीन करा, म्हणजे छान आहे. त्याच्याने अगदी छान असं क्लिनिंग होतं आणि काम तर करावंच लागतं, किती आपण कंटाळा केला काही केला सणासुदीला. आणि छान क्लिनिंग केलं म्हणजे चांगलंही वाटतं आपल्याला. घर अगदी असं छान, जसं आपण रोज आंघोळ वगैरे करतो सकाळी आणि अगदी फ्रेश वाटतं ना, तर घरातली क्लिनिंग वगैरे झाली की असं फ्रेश वाटतं एकदम, खूप छान वेगळंच त्याची पॉझिटिव्हिटी येते. तर मी नेहमी साफ करतच असते, तसंही दर वीकली माझं हप्त्याला सॅटर्डेला क्लिनिंग करते, टाळा वगैरे काढते आणि मंथली असं डीप क्लिनिंग असते. तर हे क्लिनिंग तर कधी चुकलं नाही, सगळे फेस्टिवल आले एकामागे एक, तर क्लिनिंग तर चालूच राहणार, तसंही आपलं असतंच. पण ठीक आहे, आता मदतीलासुद्धा कोणी येत नाही घरातलं, तर बाहेरनं काम कधी चुकलेलं नाही आहे, हे काम हे करावंच लागतं. तर होत आलं आहे माझं तसं तर, पण अजून रॅकचे भांडे बाकी आहे, अजून समोरचंच चाललं आहे माझं साफ वगैरे करणं. मिक्सरसुद्धा असं चिकट झालं होतं, ते सुद्धा मी नाही घासणीने छान असं घासून पुसून घेतलं, अगदी छान मस्त व्हाईट झालं. असं केलं की आपण तर पुसतोच त्याला, काही वाटण वगैरे केलं की. किचन वगैरे पण नक्की त्या DIY liquid जे बनवलं आहे आपण घरी, तर त्याच्याने अगदी छान असं क्लीन करा. किचनवरसुद्धा टाका, अगदी चिकट वगैरे सगळं निघून जातं. आणि जी आपली सॉफ्ट घसणी असते ना, तिच्याने नका, चिकट ऑइली जे उरलेलं असतं भाजी वगैरे बनवताना ते ते घसणीने खूप छान निघतं. हे लिक्विड टाकायचं आणि मग घासून काढायचं, मग पुसायचं, छान धुवून काय टाकायचं सगळं. तर हे लिक्विड खूप छान आहे, त्याच्याने किचनवर जर तुमच्या कॉक्रोच वगैरे काही रात्रीचे येत असतील तर तेही होणार नाही.
छान क्लीन होऊन जातं याच्याने. नक्की ट्राय करा हे लिक्विड, मी तुम्हाला परत परत सांगते. आणि हे बघा, जी बेसिंग वगैरे साफ करायचं ना, ही बेसिंगमध्ये ही अशी नेट भेटते, हे नक्की यूज करा. म्हणजे आपण बेसिंगमध्ये भांडे वगैरे जमा करतो, काही उष्ट वगैरे आपलं खरगटं जे असतं ते पडतं ना, काही दाणे, तर ते आतमध्ये जाणार नाही, चोकअप होणार नाही तुमचं बेसिंग. आणि हे जर लेमनची साल, लिंबूची साल जर उरली असेल तुमची ना, तर नक्की ती यूज करून हे असं बेसिंगचं भांडं जे असतं ते पूर्ण साफ करा. हे बघा, खूप जुनं आहे हे, परत लिंबूच्या सालेने अगदी छान असं क्लीन होऊन जातं. नक्की यूज करा ते. आणि हे मी आता इथे भीमसेनी कापूर घेतलेला आहे. माझी क्लिनिंग पूर्ण झाली, रॅकवरचे भांडेही झाले, ताटं सगळं घासून पुसून सगळं क्लिनिंग झालं आहे, पोछा वगैरे मारला मी. तर आता हे अगदी मेन कॉक्रोच वगैरे तुमच्या घरात होणार नाही. पावसाळ्यात जो वास असा दमट कुसट वास येतो ना, तो सुद्धा येणार नाही. सगळीकडे अगदी कापुराचे, तोही भीमसेनी कापूर यूज करा. तुमच्या ट्रॉल्या असतील, कबोर्ड बनवले असेल, नक्की त्याच्यात यूज करा. खूप यूजफुल टिप आहे ही, नक्की फॉलो करा हिला तुम्ही, खूप छान आहे.
अगदी असं छान किचन क्लीन झालं माझं. किचनची क्लिनिंग झाली आहे. दुपारी मी 12:30ला जे स्टार्ट केलं होतं ते आता 5 वाजलेत. अगदी जास्त तर इतकं नव्हतं, पण पूर्ण मी काढलं, सगळं जाळं वगैरे काढलं. हे वर एक्स्ट्राचे जे भांडे आहेत ते मी ठेवलेले आहेत. काही आपल्याला डेली यूज नाही होत म्हणून मी ते गोणीमध्ये पॅक करून ठेवले की किचनमध्ये कसं आपलं स्वयंपाकाचं वाफेचं वगैरे तेलकट ऑइल इथे उडतं ना, त्याच्यामुळे अगदी छान असं क्लिनिंग झालेलं आहे पूर्ण. किचन छान शाईन करत आहे. आणि इथे बॉटल वगैरे, इथे छोटे बॉटलांमध्ये मसाले वगैरे आपले अख्खा मसाले. आणि इथे हे किचन नॅपकिन आहेत, इथे मी असं एका टोपलीमध्ये ठेवलेले असतात. म्हणजे किचनमध्ये आपल्याला जेही उपयोगात आलं तर आपण इथून घेऊ शकतो, घरात कुठेही शोधावं नाही लागत. आणि इथे या फ्रीजमध्ये जे मी व्हेजिटेबल असं भाज्या वगैरे आणलेल्या त्या ह्या कापडी पिशव्या शिवून घेतलेल्या आहे, असे कापडं उरलेले असते आपल्या घरात, तर त्याच्या मी ह्या छोट्या छोट्या पिशव्या बनवल्या आणि त्या फ्रीजमध्ये याच्यात भाजीपाला वगैरे मी ठेवते. बाकीच्या धुतल्या होत्या खाली झाल्या तर. आणि हे नॅपकिन आहे तिथे सगळं इथेच, याच्या खाली मी इथेच हे सेलोटेप वगैरे.
पूर्ण झालेलं आहे किचनचं सगळं काम आवरून झालं आहे माझं. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की मला कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मी माझ्या पद्धतीने क्लिनिंग कशी करते हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला. Thank you.